याच्यानंतर आहे दोन महत्वाच्या टर्म बायो अक्युम्युलेशनवर. दोन हजार चोवीसचा क्वेश्चन पाहिलेला की नाही, आठवतं? बायो अक्युम्युलेशन, बायोमॅग्निफिकेशन या टर्म सांगितलेल्या मी. इतकं क्लिअर झालंय सर्वांना? हे काय होते? लॉज होते. ओके, आता पुढे प्रोसेस आहे एक बायो अक्युम्युलेशन, जी आपल्याला इकोसिस्टम मध्ये बघायला मिळते. ओके, आता बायो अक्युम्युलेशन म्हणजे अक्युम्युलेशनचा अर्थ काय? अक्युम्युलेट होणं म्हणजे काय? नो, आणखी अक्युम्युलेट करते मी, जमा करणं. अक्युम्युलेशन म्हणजे काय? जमा करणं. आणि बायो अक्युम्युलेशन म्हणजे काय? जैविकरित्या एखादी गोष्ट काय होते? जमा होते, त्याला काय म्हणणार आपण? बायो अक्युम्युलेशन. आता bioaccumulation refers to gradual accumulation म्हणजे काय? एखाद्या सबस्टन्सचं ग्रॅज्युअली, ग्रॅज्युअली म्हणजे काय? स्लोली, हळूहळू एखादा सबस्टन्स एखाद्या चेनमध्ये जमा होत जातो, त्याला म्हणतात बायो अक्युम्युलेशन. आणि इथे फूड चेन मध्ये तो काय होतोय? जमा होतोय, म्हणून आपण त्यांना काय म्हणतोय? बायो अक्युम्युलेशन. नैसर्गिकरित्या जमा होतोय की नाही? उदाहरणार्थ असे काही सबस्टन्स आहेत जसं पेस्टिसाइड्स. पेस्ट म्हणजे काय? इन्सेक्ट वगैरे जे अळ्या लागतात वनस्पतींना, स्पेशली फार्मिंगमध्ये जे कोणी असेल तुम्हाला माहित असेल, पॅरेंट काय काय वापरतात फार्मिंगमध्ये? फर्टिलायझर्स. फर्टिलायझर्स म्हणजे काय? पोषक तत्व वाढवतात की नाही, युरिया वगैरे सारखे टाकतो, म्हणजे काय? न्यूट्रिशन लेवल वाढवण्यासाठी युटिलाइज करतो. फर्टिलायझर्स नंतर सेकंड काय आहे? इन्सेक्टिसाइड. इन्सेक्टला मारण्यासाठी, पेस्टला मारण्यासाठी पेस्टिसाइड्स, हर्बिसाइड्स असतात, बरेच वेगवेगळ्या गोष्टी असतात की नाही. हे काय केलं आता? यूज केले जातात. यांचा यूज करून काय करतात? एखाद्या पिकाला संरक्षण दिलं जातं. बाबा आता ही समजा पूर्ण माझं शेत आहे, हे इंटायर शेत आहे, त्या शेतामध्ये कीटक येतील, त्या शेतामध्ये न्यूट्रिशन नाही म्हणून मी फवारलं काय? फर्टिलायझर. त्याच्यानंतर त्याच्यावर कीटक येतात म्हणून मी काय केलं? हर्बिसाइड्स, इन्सेक्टिसाइड ते फवारलं, बरोबर की नाही? मग याच्यामुळे काय झालं? माझं पीक जपून राहिलं. एक प्रकारे आपल्याला आजार होऊ नये म्हणून जशी आपली काळजी घेतली जाते, तसं शेतकरी त्याच्या पिकाला आजार होऊ नये म्हणून त्याची काळजी घेतो, आणि त्याच्या पिकाला आजार झाला तर उत्पादन काय होईल? कमी, म्हणून ती काळजी घेतली जाते. मग असे बरेचसे काय असतात? पेस्टिसाइड्स, इन्सेक्टिसाइड्स, हर्बिसाइड. त्याच्यानंतर आहेत heavy metals. Okay, heavy metal जसे लीड, कॅडमियम या गोष्टी. आता बघा, प्रत्येक गोष्ट प्रदूषणा थ्रू, आज आपण समजा पाणी पिलो, बॉटल देतो टाकून, विचार करतो का दिली इकडे तिकडे टाकून? तुमचा हेडफोन आहे, तुम्ही वापरला वापरला तो चालतच नाही, दिला फेकून वैतागून, खराब झालाय. ओके, म्हणजे काय झालं, ते ई वेस्ट झाला. त्याच्यानंतर तुमची कंपनी आहे जी जीन्स तयार करते, त्यांच्यामधून काय होतंय, इफ्लुएंट बाहेर पडतोय, म्हणजे जे काही कलर वगैरे ते चांगलं असतात का, केमिकल आहे ना ते, ते केमिकल बाहेर पडते, काळ्या कलरचा, निळा कलरचं, लाल कलरचं. एखादी नदी वेगवेगळ्या कलरची दिसते. स्पेशली वेद तुम्हाला माहीत असेल, आपण कल्याणच्या तिथे प्रेम ऑटोजवळ तुम्ही आलेला होतात आणि तिथे जी नदी आहे ती नदी होती, तिचा कलर प्रत्येक वेळेस वेगळा दिसत असेल की नाही, आणि तो कशामुळे, आता तरी प्रदूषण तिथं कमी आहे, नाहीतर कधी तर पिवळ्याच कलरची दिसायची, कधी लाल कलरची दिसायची, कारण का कंपनीजमधून इफ्लुएंट बाहेर पडायचा आणि इतका खराब स्मेल तुम्हाला बघायला मिळेल. माझं नेहमी जाणं येणं असायचं, प्रत्येकाला ते एक्झाम्पल माहिती आहे. असं फक्त ती एक नदीचं उदाहरण सांगितलं, अशा खूप सारे आहेत जिथे काय दिसतं, प्रदूषण बघायला मिळतं. ती नदी आहे, तो नाला आहे, काहीच डिफाईन होत नाही आपल्याला नेमकं तिथं वॉटर बॉडी कोणत्या प्रकारची, मग तो स्टडी केल्यावर कळतं की ती नदीच आहे किंवा तो एखादा नाला आहे. एवढी कंडिशन खराब, प्रदूषण शहरामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. म्हणजे हे काय झाले, त्याच्यातून हेवी मेटल्स पण जाऊ शकतात की नाही. समजा आपल्या तिथे केलं आयर्नची स्मेल्टिंग, कॉपरची स्मेल्टिंग, म्हणजे काय, त्या ओर्सवर प्रक्रिया केली आणि त्याच्यापासून काय केला, धातू तयार केला. तर त्या सगळ्या गोष्टी कुठे जाणार आहेत, पाण्यामध्ये जाणार, आसपासच्या वातावरणामध्ये धुराच्या स्वरूपात जाणार. म्हणजे हे हेवी मेटल्स तशा पद्धतीने मिक्स होतात. त्यानंतर आहे पीओपीज, ज्याला म्हणतात पर्सिस्टंट ऑर्गॅनिक पोल्युटंट. ह्याच्यामध्ये खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे असतात, त्याच्यात व्हीओसी पण येतं. उदाहरणार्थ बघा, कापूर आहे, कापूर जर ओपन ठेवलं तर राहील का, त्याला काय म्हणतात, वोलाटाईल ऑर्गॅनिक कंपाऊंड्स. ओके, मग त्याच्यामधून बाहेर पडणार, तो दिसेल का आसपास आपल्याला? आपण असं शोधून आणू का हा एक कापूर जो उडाला होता? नाही शोधता येणार. तुम्ही नेल रिमूव्हर वापरतात, मुली स्पेशली नेल पेंट यूज करतात, त्यावेळेस ती नेल पेंट काढायला नेल रिमूव्हर वापरतात की नाही, ते तुम्ही ओपन ठेवली बॉटल तर संपून जाते. नेल पेंट्स तुम्ही ओपन ठेवला तर ड्राय होऊन जातात. का, त्याच्यामध्ये काय वापरलेले असतात, वोलाटाईल ऑर्गॅनिक कंपाऊंड्स. इवन बरेचसे फिनाईलच्या ज्या गोळ्या मिळतात ते तर सगळ्यांनाच माहीत असतील, गोळ्या मिळतात ना वेगवेगळ्या कलरच्या किंवा स्पेशली व्हाईट कलरच्या पहिल्या याच्या क्लोथसाठी कबर्डमध्ये इकडे तिकडे तुम्ही ठेवता, स्मेल यायला नको, स्पेशली पावसाळ्यात यूज करतात की नाही. आणि त्या ती गोळी हळूहळू लहान होते ना, संपून पण जाते आणि आपण तिथे ठेवलेली असते तिथे दिसत नाही. का, कारण ते काय झालं, ओलाटाईल. ओलाटाईलचा अर्थ काय, ते निघून उडून जाते ती गोष्ट. ओके, ती काय वल्नरेबल, उडून जाते ती, तिचे मॉलिक्युल्स इव्हॉल्व्ह होतात आणि वातावरणात पसरतात. तर असे काही काय असतात, पोल्युटंट सुद्धा असतात, ते जास्त प्रमाणात जर तिथे असतील. इवन तुम्हाला एक एक्झाम्पल माहिती आहे, तुम्ही सी I D वगैरे जर पाहत असाल तर त्याच्यामध्ये एक केस होती ज्याच्यात दिलं होतं घराला ना न्यू पेंट केला होता आणि एका व्यक्तीची डेथ झाली, ना त्याच्या गळ्याला फास आहे ना त्याला जेवणामधून काही दिलंय पण तो डेथ डेड झालाय. त्याचं कारण का, तो व्यक्ती एकाच रूममध्ये बसलेला आणि त्या रूममध्ये जो पेंट दिला होता त्याच्यामध्ये असे काही सबस्टन्स टाकलेले जे त्यांनी इनहेल केले तर तो काय होईल, आजारी होईल. म्हणजे आजारी म्हणजे एक प्रकारे विष, स्लो पॉयझनिंग ज्याला म्हणतात. इवन एक आणखी स्टोरी तुम्हाला सांगते. चाणक्य आयडिया असेल ना तुम्हाला, चाणक्यांची, मौर्य साम्राज्यात होता. तर त्याने काही प्रमाणात राजाला काय केलेलं, सम्राट अशोकाच्या काळात त्यांनी काही प्रमाणात राजाला काय केलं, स्लो पॉयझन थोडं थोडं जेवणात मिक्स करून द्यायचा. आणि राजाच्या त्या प्रेग्नंट वाईफने ते जेव्हा खाल्लं तेव्हा तिची डेथ झाली. डेथ कशामुळे झाली, एकतर बाळ वाचू शकत होतं नाहीतर ती. तर त्याला काय पाहिजे होता, साम्राज्यासाठी वंशाचा दिवा. मग तिची डेथ झाली आणि त्या बाळाला त्यांनी पटकन वाचवलं, तिला पूर्ण सीझर करून. म्हणजे अशा पद्धतीची स्टोरी. हे स्लो पॉयझनिंगचे एक्झाम्पल आहे. आणि हे काय होऊ शकतात, व्हीओसीज मधून पण होऊ शकतात. हे आसपासच्या वातावरणात समजा पेंट दिलं, त्याच्यामध्ये काही प्रमाणात पॉयझन, थोडंसं इनहेल केलं, आणखी थोडं इनहेल केलं, आणखी इनहेल, डेली डेली करून तुमची बॉडी काय होते, त्याच्याने पॉयझनने भरून जाणार. समजा स्मोकिंग आहे, मूवी बघता तर तिथं काय येतं, smoking and alcohol is injurious to your health दिलेलं असतं की नाही, तरी लोक करतात की नाही. पण दिलेलं असताना तिथं का दिलेलं आहे, कारण तुमच्या बॉडीने, फुफ्फुसाने जर तो स्मोक नेहमी घेत गेला तर तुमचे फुफ्फुसं काही कामाचे राहणार नाही. त्याच्यामध्ये असतात स्मॉल एकदम मायक्रो पार्टिकल्स, जे तुमची ब्रॉन्चायलिस, तुमचे फुफ्फुस आहेत ना, आतमध्ये पेनिट्रेट होतात आणि तिथे पेनिट्रेट होऊन ते ब्लडमध्ये पण जातात. तुमच्या हार्टचं फंक्शनिंग कशामुळे चांगलं होतं, कार्बन डायऑक्साईड तुम्ही काय करताय, एक्झेल आणि ऑक्सिजन इनहेल कंटिन्युअस चालू आहे की नाही. फुफ्फुसं काय करतात, चेस्टमध्ये तुमची हवा कार्बन बाहेर टाकतात, ऑक्सिजन आत घेतात आणि त्याच्यातून तो ऑक्सिजन जो आहे तो ब्लडमध्ये जातो की नाही, मिक्स होतो की नाही. ब्लडमध्ये ऑक्सिजन असेल जेवढ्या प्रमाणात तेवढा मेंदूपर्यंत तो पोहोचेल आणि ऑक्सिजनची मात्रा कमी झाली तर तुम्हाला स्ट्रोक येण्यासारखी कंडिशन होते. कधी, ज्यावेळेस ऑक्सिजनची मात्रा काय होते, बघा उन्हाळ्यामध्ये डिहायड्रेट होते बॉडी, बॉडी डिहायड्रेट होते याचा अर्थ बॉडीतून काय निघून जाते, पाणी घामाच्या रूपात जाते की नाही. घामाच्या रूपात जर पाणी बॉडीमध्ये निघून जात असेल, बॉडीमधून पाणी निघून जाते, पाण्याचा फॉर्म्युला काय आहे, एच टू, ऑक्सिजन आहे त्यात, याचा अर्थ ऑक्सिजन पण काय होतोय, कमी होतोय. म्हणून तुम्हाला चक्कर आल्यासारखं किंवा डिहायड्रेट झाल्यानंतर तुम्हाला ब्लड प्रेशरचे ज्यांना काही ना इश्यू असतात, वेगवेगळे प्रॉब्लेम होतात की नाही. आणि तेच तुम्हाला ग्लुकोज टाकले, एक ग्लासमध्ये पाणी दिलं, तुम्ही काय होता, ताजेतवाने फील करता. इलेक्ट्रल पावडर उन्हाळ्यामध्ये ठेवायला सांगतात की नाही स्वतःजवळ, किंवा जर नसेल इलेक्ट्रल तर घरामधलं लिंबू पाणी पितो आपण, का तर साखर आणि काय मिळतं, मीठ, आणि तेच इलेक्ट्रल प्रमाणे वर्क करतं की नाही बॉडीमध्ये. सो अशा पद्धतीने या गोष्टी काय आहेत, गरजेच्या, आणि ह्या तुम्हाला काय ठेवतात, फ्रेश ठेवण्याचं काम करतात, तुमच्या बॉडीचे फंक्शन रन करतात. आता आपण होतो पीओपीज कडे, पर्सिस्टंट ऑर्गॅनिक पोल्युटंट. हे काय करतात, ऑर्गॅनिझमच्या टिश्यूजमध्ये जातात. जसं मी काय सांगितलं, त्यांच्या बॉडीमध्ये गेले. बॉडीमध्ये म्हणजे सगळ्यात आधी कुठं जाणार, सेलमध्ये एंट्री करणार की नाही, इनहेल करणार, ऑक्सिजन बरोबर कॅरी होणार का, they are very micro in size and shape. एवढे स्मॉल असतात की ते ब्लड बरोबर इझिली मिक्स होतात. धूर, धुराला असं डिफाईन करू शकता का, धुरामध्ये हा वायू आहे, हा वायू आहे, असं वेगळं काढू शकता नाही. मग ते बॉडीमध्ये काय होतात, मिक्स होऊन जातात आणि अशा पद्धतीने ते टिश्यूजमध्ये तसेच राहतात, कारण त्यांचं डिकम्पोजिशन होणं ही अवघड प्रक्रिया असते. काही तर नॉन डिग्रेडेबल, नॉन डिकम्पोजेबल असतात, मग ते तसेच ॲक्युम्युलेट म्हणजे बॉडीमध्ये जिथं आहेत तिथं काय राहिले, जमा राहिले. आणि ऑल वेस्ट मटेरियल कुठं जातं, लिव्हरमध्ये, बरोबर की नाही. लिव्हर काय करतं, पूर्ण तुमच्या बॉडीतले ॲब्झॉर्ब करून घेतो टॉक्झिन्स एक प्रकारे. जे लोक अल्कोहोल वगैरे जास्त पितात किंवा स्मोकिंग करतात त्यांच्या फुफ्फुसांचा आणि लिव्हरचा प्रॉब्लेम होतो की नाही सुरू, कशामुळे, कारण त्या गोष्टी कुठे जात आहेत तुमच्या बॉडीच्या त्या ऑर्गनमध्ये. तर अशा पद्धतीने आता ही प्रोसेस कशी होते ते बघूयात. इतकं कळालं, ही काय होती डेफिनेशन. ओके, याच्यामध्ये इथे जर शॉर्ट करायचं असेल डेफिनेशनला तर असं लक्षात ठेवा, bioaccumulation refers to the gradual accumulation of pollutants or substances, असं शॉर्टमध्ये डिफाईन करा. हे सगळे काय आहेत एक प्रकारचे पोल्युटंट्स, आणि ते काय करतात, ऑर्गॅनिझमच्या टिश्यूजमध्ये ॲक्युम्युलेट होतात. ओके, आता प्रोसेस बघा कशी आहे. सगळ्यात पहिल्या अपटेक होणार. अपटेक कसं होतं, इंजेशन, इनहेलेशन आणि ॲब्झॉर्प्शन. इंजेक्शनचा अर्थ काय, बॉडीमध्ये इंजेक्ट करणं. एखादी गोळी आता हातात दिली आणि तुम्ही ती खाल्ली, त्याला काय म्हणणार, इंजेक्शन. इंजेक्शन म्हणजे काय, ग्रहण करणं एखाद्या गोष्टीला. इंजेक्शन नाहीये ते, इंजेक्शन आहे. ओके, इंजेक्शन म्हणजे काय, ग्रहण करणं एखाद्या गोष्टीला. Then inhalation म्हणजेच काय, आत घेणं, म्हणजे पाणी पिलो हे काय केलं, किंवा एखादी पाणीपेक्षा एकदम सोपं, आपण हवा आत घेतोय, ऑक्सिजन स्टीम घेतोय, बरोबर की नाही. त्याच्यानंतर ऑक्सिजन काय करतोय, आत घेतोय. आत घेणं म्हणजे काय, इनहेल करणं, आणि बाहेर काढणं, कार्बन डायऑक्साईड निघतोय, त्याला काय म्हणणार, एक्झेल करणं, बरोबर. सो हे इनहेलेशन. आणि ॲब्झॉर्प्शन म्हणजे काय, शोषणं. बॉडी काय करते, ॲब्झॉर्ब करते एखाद्या गोष्टीला. म्हणजे पोटामध्ये गेलं सगळं जेवण, न्यूट्रिएंट ॲब्झॉर्ब होतात की नाही बॉडीमध्ये. जर तुम्ही मोठ्या प्रमाणात फॅट प्रोटीन खाल्लं तर तुम्ही बल्की दिसायला लागाल, तब्येत वाढते की नाही त्याच्याने, बरोबर. कार्ब्स खाल्ले तर तुमची तब्येत काय होते, वाढते.
आणि तुम्ही ते कमी प्रमाणात खायला लागलात, जेवण कमी केलं, तर तुमच्या बॉडीमध्ये काय होते? डेफिशियन्सी तयार होते. ओके, सो या पद्धतीने हे काय आहेत? इंजेशन, इनहेलेशन, ॲब्झॉर्प्शन. ओके, म्हणजे याच्या याच्या माध्यमातून एखादी गोष्ट, एखादा हा जो हे जे सबस्टन्स सांगितलेत ना, हे बॉडीमध्ये काय करतात? इंटर करतात. ओके, त्यानंतर आहे स्टोरेज. स्टोरेजमध्ये सबस्टन्सेस काय होतात? स्टोअर होतात टिश्यूमध्ये, जसं की फॅटच्या रूपात, मसलमध्ये, प्रोटीनच्या बरोबर, आणि त्याच्यानंतर ऑर्गन्समध्ये ते काय होतात? स्टोअर होऊन जातात, जसेच्या तसे राहून जातात. आणि त्याच्यानंतर आहे कॉन्सन्ट्रेशन. आता ऑर्गॅनिझम काय होतो? जेवढा तो एक्सपोज होईल, जेवढा तो एक्सपोज होईल म्हणजे एखाद्या स्मोकिंग करणाऱ्या पर्सननी जेवढं स्मोक केलं तेवढं त्याच्या बॉडीमध्ये धूर गेला, बरोबर. एखाद्या अल्कोहोल पिणाऱ्या व्यक्तीने जेवढं अल्कोहोल पिलं, जेवढं त्याच्या लिव्हरमध्ये टॉक्झिन्स गेले, बॉडीमध्ये राहणार की नाही? काही प्रमाणात फ्लश होणार आणि काही काय करणार? लिव्हरमध्ये तसंच राहणार. मग अशा पद्धतीने तो जेवढा एक्सपोज होईल तेवढी काय होणार? मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटीमधून, एक्सक्रेशनमधून ते बाहेर नाही पडत, तर तेवढं जास्त काय होणार? त्याचं कॉन्सन्ट्रेशन म्हणजे काय? प्रमाण वाढणार सबस्टन्सचं. कशामध्ये? बॉडीमध्ये. जर ते डिकम्पोजेबल असेल तर डिकम्पोज होऊन बाहेर निघणार, बरोबर की नाही? टॉयलेट, युरिनच्या माध्यमातून, घामाच्या माध्यमातून. तुम्ही बघा, सलाईन लावलीत किंवा इंजेक्शन घेतलं किंवा टॅबलेट्स घेतल्यात तर तुमच्या स्वेटिंगमध्ये स्मेल येतो त्या टॅबलेटसारखा, म्हणजे ते काय झालं? निघून गेलं. वॉशरूमला गेल्यानंतर युरिन जास्त येलोइश कलरची होते, म्हणजे तुमच्या बॉडीतून काय झालं? निघून गेलं, बरोबर की नाही? हीट जेव्हा होते, ताप वाढतो तेव्हा पण होतं की नाही? मग अशा पद्धतीने तुमच्या बॉडीमधून ते काय होतात? निघून जातात. पण हे अक्युम्युलेशन म्हणजे काय? निघून नाही जात, हे तसंच राहतं. हे काय होतं? तसंच राहतं आणि ते एखाद्या ऑर्गनला डॅमेज करू शकतं. ते डिकम्पोजेबल आहे का? डायक्लोफेनाक नाव माहीत असेल ना, पॅरासिटामॉल मध्ये पण आहे काही प्रमाणात. डायक्लोफिनॅक हे काय करतं माहितीये? किडनीला डॅमेज करायचं काम करू शकतो. म्हणून डोकं दुखतंय लगेच घेतली गोळी, ताप आलाय लगेच घेतली गोळी, हे जर करत असाल तर ते बंद करा, कारण हे मोठ्या प्रमाणात काय असतात त्यांच्यामध्ये असे काही कंटेंट जे बॉडीला हार्मफुल ठरतात. डायक्लोफिनॅकचा काय तुम्हाला एक्झाम्पल सांगते, इथे स्टोरी आहे. जे घार आपण त्याला वल्चर्स म्हणतो, हे घार काय करतात? निसर्गातलं जे काही कारकॅस आहे, कारकॅस म्हणजे काय? डेड बॉडी, ती खाण्याचं काम करतात की नाही? घार काय करणार? खाण्याचं काम करणार. हे वल्चर्स ते खातात आणि या वल्चर्सनी ते खाल्ल्यामुळे समजा एखादं गाय आहे, गाईला दिले इंजेक्शन, ओके, इंजेक्शन दिले, ती गायीची झाली डेथ, तिला काय पुरलं वगैरे नाही, असंच उघड्यावरती मेली जंगलामध्ये, आणि तिला त्या वल्चर्सने खाल्लं आणि त्या गायीने काय खाल्लेल्या? टॅबलेट्स किंवा त्याला इंजेक्शन दिलेले. ती डायक्लोफिनॅक कुणाच्या बॉडीमध्ये गेला आता? वल्चरच्या. वल्चरच्या बॉडी म्हणजे घारीच्या बॉडीमध्ये गेलं. त्या वल्चरच्या बॉडीमध्ये गेलं, त्याच्यानंतर त्या वल्चरच्या किडनीला ते डायक्लोफिनॅक प्रॉब्लेम करेल, कारण ते डिकम्पोजेबल आहे का?
ते स्टोअर राहणार की नाही? गायीमधून कुणाकडे? त्याच्याकडे, त्या वल्चरकडून त्याच्याच बॉडीत राहिलं. जोपर्यंत तो मरणार नाही ते जाईल का? बॉडीमध्ये तसंच ते काय झालं? ॲक्युम्युलेशन. आणि एक टाइम असा होता, इयर मला आठवत नाही, पण त्या इयरमध्ये वल्चरची संख्या एवढी कमी झाली, अचानक अचानक वल्चर मारायला लागलेले. नंतर कळालं की आपल्याकडे ॲनिमल्स जे मारतात, ज्यांना वेटरनरी डॉक्टर जे आहेत, वेटरनरी डॉक्टर म्हणजे कोण? ॲनिमल्सवर ट्रीटमेंट करणारे डॉक्टर्स, ते काय करतायत, अशा काही औषधं देत आहेत, मेडिसिन देत आहेत आणि ती औषधं खाल्ल्यामुळे त्यांची काय होते, नंतर जेव्हा ते डेड होतात त्याच्यानंतर ते त्यांना खाणारे कोण असतात? वल्चर. आणि त्याच्यामुळे वल्चरची संख्या काय होऊ लागले? कमी. कारण त्यांच्या सगळ्यांमध्ये कॉमन पॅटर्न हा दिसला, त्यांच्या किडनी डॅमेज. आणि त्याच्यात कंटेंट कोणता होता माहिती आहे? डायक्लोफिनाक. त्या कंटेंटमुळे त्यांची किडनी काय झाली? डॅमेज. मग आता वल्चरचा रोल प्ले करणार कोण? म्हणून ती काय होती? कन्सर्न बनली, एक काळजी, एक समस्या बनली आणि त्याच्यावर मग सोल्युशन काढावं लागलं. तर अशा पद्धतीने इथे आपल्याला काय बघायला मिळतं, जे एक्सपोज होतात म्हणजेच एक प्रकारे ते मेटाबॉलिझही होत नाही आणि एक्सक्रेट पण होत नाहीये. ते काय होत आहे? ॲक्युम्युलेट. ॲक्युम्युलेटचा अर्थ काय? बॉडीमध्ये जसंच्या तसं जमा. ॲक्युम्युलेशनचा अर्थ काय? बॉडीमध्ये तसंच जमा. आता बघा इथे उदाहरण दिले मी तुम्हाला, ह्या एक्झाम्पलमध्ये बघा, हे आहे वोल्कॅनो, वोल्कॅनिक इरप्शन झालं, कोल प्लांट आहे. वोल्कॅनिक इरप्शन मधून काय काय बाहेर निघतं, आता यावर्षी क्वेश्चन क्वेश्चन होता त्याच्यावर I think एक दोन हजार चोवीस, गॅसेस वगैरे बाहेर निघतात, बरेचसे गॅसेस आणि सोबत बरचसं मटेरियल बाहेर निघतं, लावा, जे की एकदम त्याच्यापासून दगड तयार होतात, बरोबर की नाही, स्टोन्स तयार होतात. तर अशा पद्धतीने हे बाहेर निघलं. मग हे गेले वातावरणात, कोल प्लांटमधून स्मेल्टिंग वगैरे प्रक्रिया होणार, त्याच्यातून बऱ्याचशा गोष्टी बाहेर निघाल्या आणि याच्यातून मिथाईल मर्क्युरी किंवा मर्क्युरी बाहेर निघलं. ओके, आता हे काय आहे, एक प्रकारचं पोल्युटंट आहे, ओके, हेवी मेटल आहे, ते बाहेर पडलं. ते बाहेर पडलं एखाद्या वॉटर बॉडीमध्ये, कुठेही बघा तुम्ही, घरातलं सांडपाणी कुठे सोडलं जातं? वॉटर बॉडीमध्ये, बरोबर की नाही. Then एखादी कंपनी आहे तिच्यातलं पाणी कुठे सोडलं जातं? वॉटर बॉडीमध्ये. मग ती नदी असेल, समुद्र असेल, काही जी कोणी वॉटर बॉडी आहे तिच्यात काय केलं? सोडून टाकलं. आता हे पाणी सोडल्यानंतर ही मर्क्युरी कुठे गेलं? वॉटर बॉडी. तिथे काय आहेत? हे छोटे क्रिल फिश आहेत. ह्यांनी काय केलं? ते ॲब्झॉर्ब केलं. ते पाणी वगैरे तर घेणार ना ऑक्सिजन, त्याच्याबरोबर त्यांच्या बॉडीमध्ये गेलं, इनहेल केलं त्यांनी. आता ह्या क्रिलला खाणारा हा साल्मन पॅलॉक ऑयस्टर्स आहेत, म्हणजे काय, हे दुसरे फिश. सॅमन म्हणजे आपण रावस वगैरे ज्याला म्हणतो ना, तशा प्रकारचे मासे असं समजा. आता ह्या साल्मननी खाल्लं, आता यांनी खाल्लं, याला खाणारा हा ट्युना आहे, ट्रॉट ट्युना किंवा कॅन, या ट्युना म्हणजे कुपा फिश म्हणतो आपण त्याला. आणि याला खाणारा हे शार्क सारखे मोठे फिश, हे वेगळे प्रकार आहेत फिशचे. इथे तुम्ही क्रिल, ट्युना किंवा सॉरी क्रिल, सामन, ट्युना आणि शार्क अशी नावं लक्षात ठेवा. चारच, एवढी सगळी नका ठेवू. ओके, एक एक नाव लक्षात ठेवा. आता विचार करा, तुम्ही एकापासून दुसऱ्याला यांनी खाल्लं, ही एक प्रकारची काय तयार झाली? Food chain. छोट्यावर मोठा जीवन जगतोय, बरोबर की नाही? हिला आपण काय म्हणणार? एक रेषीय. ह्याला यांनी खाल्लं, याला यांनी खाल्लं, याला यांनी. फूड चेन कोणती? क्रिल, सॅमन, ट्युना, शार्क. तयार झाली फूड चेन. आता याच्यामध्ये जेव्हा हे इथं इंटर केलं, इंटर केल्यानंतर ह्या क्रिलने ते स्वतःमध्ये ॲब्झॉर्ब केलं, इनहेल केलं किंवा काय म्हणू शकतो, इंजेक्ट करून घेतलं, इंजेक्शन झालं. आता ते गेलं क्रिलच्या बॉडीत, क्रिलला खाल्लं कम्प्लिटली यांनी डायरेक्ट गिळंकृत केलं. सगळं जे काही मटेरियल होतं, जे मिथाईल मर्क्युरी होती, कुणामध्ये गेली? सामनमध्ये. सामनला खाल्लं ट्युनाने, मोठा फिश आहे त्याच्यापेक्षा, त्याच्यामध्ये. त्याला खाल्लं शार्कने, त्याच्यामध्ये. असं ते एकाकडून दुसऱ्याकडे, दुसऱ्याकडून तिसऱ्याकडे, आणि लास्टला कोण आहे? हा शार्क, त्याच्यामध्ये. आता यांचं बायो जे कॉन्सन्ट्रेशन आहे ना, इथे थर्ड मी काय वापरला? कॉन्सन्ट्रेशन. स्टोरेज कुठे झालं? आधी याच्यामध्ये, याच्याकडचं स्टोरेज सामनमध्ये, याच्याकडचं ट्युना, ट्युनामधून शार्क, स्टोरेज असं बदलत गेलं. ओके, जसं की एखाद्या फोल्डरला आपण कम्प्युटरमधून कट करावं, दुसरीकडे पेस्ट, तसं यांनी इथून कट झालं, याच्यात पेस्ट, कट झालं पेस्ट, कट झालं पेस्ट, लास्टली कुणाकडे आलं ते? शार्ककडे. आता अपटेक बघा, कॉन्सन्ट्रेशन बघा, इथे काय आहे? अनलिमिटेड. हे काय करू शकतात? कितीही प्रमाणात त्याला काय करतील? ॲब्झॉर्ब करतील. काही प्रमाणात त्यांनी ॲब्झॉर्ब केला, ॲक्युम्युलेशन एवढं होतं. ओके, आपण मोजलं किती पीपीएम, तर एवढं निघालं त्यात. दुसऱ्याचं आपण ऑब्झर्वेशन केलं, त्याच्यामध्ये एवढ्या प्रमाणात. Eat a few times per week. आता हे हे छोटे आहेत, यांना खूप मोठ्या प्रमाणात खाल्लं जाऊ शकतं. संख्या जास्त असेल की नाही खाण्याची, त्यांना खाण्याची काय असेल? एखाद दुसरा ॲट ए टाइम खाल्ला. यांना खाण्याची आणखी त्यांची संख्या वेगवेगळी. तर अशा पद्धतीने इथे काय बघायला मिळालं? मर्क्युरी लेवल, या सगळ्या गोष्टी काय होऊ लागल्या, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात ॲब्झॉर्ब होऊ लागल्या. ओके, सो अशा पद्धतीने इथं आपल्याला काय बघायला मिळालं? मोठ्या प्रमाणामध्ये ॲब्झॉर्प्शन बघायला मिळालं. आता हे जेवढं जास्त काय होईल? ॲब्झॉर्प्शन होईल. जेवढं जास्त म्हणजे इकडे सगळ्यात जास्त काय झालं? ॲब्झॉर्प्शन. सगळ्यात जास्त कुणामध्ये आहे? शार्कने. का जास्त आहे? असे कितीतरी क्रिल यांनी खाल्लेत, ज्याला यांनी खाल्लं, ज्याला यांनी खाल्लं. विचार करा याच्यामध्ये किती मोठी संख्या असेल. क्रिल्सची संख्या जर मोजली तर ती किती मोठ्या प्रमाणात असेल. आणि म्हणून ॲक्युम्युलेशन कुठे सगळ्यात जास्त होणार? ॲपेक्समध्ये. शार्क कोण आहे इथे? ॲपेक्स. शार्क कोण आहे? ॲपेक्स. हा कोण आहे? Primary consumer. Producer आहेत का? इथे जर हे प्लांक्टन्स असते, एक मिनिट हा, इथे जर समजा हे ग्रीन म्हणजे प्लांक्टन आहेत, प्लांक्टनला क्रिलने खाल्लं तर प्रोड्युसर कोण? प्लांक्टन. अपेक्स कोण? शार्क. कळतंय सगळं? तर अशा पद्धतीने इथे मोठ्या प्रमाणात काय झालं, शार्कमध्ये बायो अक्युम्युलेशन झालं. कुणाचं? मिथाईल मर्क्युरी, मर्क्युरीचं. ओके, आता हा मर्क्युरी गेला शार्कमध्ये. असा एखादा शार्क मस्त पकडला आणि त्याच्यापासून तुकडे तुकडे करून एक पार्टी चालू आहे आणि त्याच्यामध्ये सर्विंग झाली. ते कुणामध्ये गेलं? ज्यांनी ज्यांनी खाल्लं त्याच्यामध्ये तो काय झाला? बायो अक्युमुलेट. आणि आपल्या बॉडीमध्ये गेला तो डायजेस्टिबल आहे, म्हणजे तो बॉडीमध्ये स्टोअर राहिला. एखाद्या ऑर्गनला डॅमेज करू शकेल की नाही? बॉडीमध्ये लिव्हर आहे, टॉक्झिन्सला काय करतं? कॅप्चर करायचं काम. बॉडीमध्ये किडनीज आहेत जे काय करतात? एक्सक्रेशनचं काम, युरिन बाहेर टाकतात, बरोबर. जिथे जिथे काय होतात हे प्रोसेसेस होत आहेत त्यांच्यामध्ये जर किडनीला डॅमेज झालं तर संपलं. फिल्टर होईल का वॉटर? बॉडी स्वच्छ सुद्धा राहील का? याचा अर्थ प्रॉब्लेम काय होणार? किडनी डॅमेज झाल्यामुळे सुद्धा डेथपर्यंत जाते की नाही? नाहीतर मग काय करावं लागतं? अगेन अँड अगेन ट्रीटमेंट त्यांची चालू असते. लिव्हर डॅमेज झाले तर पुन्हा सेम कंडिशन, ट्रीटमेंट डॉक्टरची चालू होते की नाही? ट्रान्सप्लांट करावे लागतात. म्हणजे काय, हे ऑर्गन काढून दुसरा असा तसाच एक ऑर्गन काय करावं लागतो आपल्याला, आतमध्ये बसवावं लागतं. आणि ते काय होऊन जाईल मग? Medical illness. तर ही कंडिशन आहे. समजा आता असं जे ॲक्युम्युलेशन झालंय, इथे तुम्ही जे उदाहरण बघितलं, एक्झाम्पल पण सेम परत अगेन दिलं इथे. ओके, परत आणखी एक एक्झाम्पल दिलेलं आहे, ते सुद्धा हवं तर आपण बघूया. पहिलं काय झालं? मर्क्युरी बायो अक्युमुलेट झाली. कुठे? फिशच्या स्पेसिस. तिथे कोणता बघितलेला आपण? क्रिल. आणि क्रिलला खाणारा कोण होता? सामन. सामनला खाणारा ट्युना. साल्मन अशी स्पेलिंग असते, S A L M O N, पण सामन म्हणतात वाटतं त्याला प्रोनाऊन्सिएशन. ओके, तर काही शब्दांचे प्रोनाऊन्सिएशन लक्षात घ्या. त्याच्यानंतर इथे ह्या ट्युनाकडे गेलं. मग अशा पद्धतीने हे स्मॉल अमाऊंटचं मर्क्युरी काय झालं, ह्युमन ऍक्टिव्हिटीच्या माध्यमातून पसरत पसरत गेलं, पसरत पसरत गेलं. आधी कोण? अल्गाय. अल्गाय म्हणजे कोण? प्लांक्टन. प्लांक्टन कडून कोणाकडे आलं? फिश. फिशमध्ये पण या एक्झाम्पलच्या अकॉर्डिंग कुणाकडे? क्रिलमध्ये. क्रिलकडून सॅमन, सॅमनकडून ट्युना, ट्युनाकडून शार्क. असं काय झालं, हे ॲब्झॉर्प्शन बदलत गेलं. आणि अशा पद्धतीने ही बायो ॲक्युम्युलेशनची प्रोसेस आपल्याला बघायला मिळते, ज्याच्यामध्ये कंटिन्यू काय होतं, कॉन्सन्ट्रेशन वाढत जातं. इथे काय झालेलं आहे, कॉन्सन्ट्रेशन वाढले. कॉन्सन्ट्रेशनचा अर्थ काय, प्रमाण, एखाद्या गोष्टीचं प्रमाण ते काय झालं, वाढत गेलं, क्वांटिटी वाढत गेली, बरोबर की नाही? सो हे कॉन्सन्ट्रेशन वाढत जाणार आणि ते लास्ट जो अपेक्स आहे त्याच्यासाठी हार्मफुल राहणार.